S B N Marathi विधानसभेचं महायुद्ध या कार्यक्रमातून तुमच्यापर्यंत विधानसभेची सर्व काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर आज सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, तसेच त्यातील तात्काळातली तात्काळ माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. नमस्कार मंडळी, आपण सध्या आहे शिवाजी पुतळ्याजवळ मिरज नगरीमध्ये. मिरज नगरी ही आरोग्य पंढरी तसेच तंतुवाद्य निर्मितीसाठी प्रसिद्ध अशी आहे. तर आज डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, तर इथं मित्रपक्षसुद्धा उपस्थित आहेत, त्यांची मते आपण जाणून घेऊयात. नमस्कार,
नमस्ते.
आज डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, याच्यावर तुमचं मत काय आहे?
माननीय नामदार सुरेशभाऊ खाडेसाहेब यांनी गेली पंधरा वर्षे आपल्या मिरज विधानसभा भागात काम केलेलंच आहे. पण मी उल्लेख करीन मागच्या दोन वर्षांचा, जेव्हापासनं भाऊ पालकमंत्री झालेले आहेत, जिल्ह्याचं सूत्र हातात घेतलेले आहेत आणि सर्वच मित्रपक्षांच्या संमतीनं आणि मदतीनं पालकमंत्री पद त्यांनी चांगल्या प्रकारे भूषवलेलं आहे. फक्त स्वतःच्या पक्षाचाच विचार न करता सर्वच पक्षाच्या लोकांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामुळं प्रत्येक भागातच काम झालेलं आहे. मूलतः मी सांगेन की मी नगरसेवक असताना मागासवर्गीय कमिटीमध्ये जे अकरा कोटी रुपये दरवर्षी यायचे ते तीस तीस कोटी रुपये यायला लागले. त्यामुळे एका वार्डाला जे एक करोड रुपये मिळायचे ते तीन तीन करोड रुपये मिळायला लागले. त्यामुळं मागासवर्गीय वस्ती असतील त्या भागात ला ओपन भाग असेल, शाळा असतील, हॉस्पिटल असतील, भाऊंनी मतदारसंघात पण जवळजवळ सोळा ते सतरा बौद्ध विहार बांधलेले आहेत, त्याचाही आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही यापुढेही भाऊंपुढं बरोबरच राहणार, कारण त्यांची जी ऐंशी नव्वद टक्के कामं झालेली आहेत, अजून काही कामं उर्वरित आहेत, ती कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आम्ही त्यांची साथ नक्की देणार.
नमस्कार. आज अ, प्रचाराचा नारळ फुटलेला आहे डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा, अ, त्याच्यावर तुमचं मत काय आहे?
नाही, या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश भाऊंनी तर कामाचा डोंगर उभा केलेला आहे. याचबरोबर मराठा महासंघाचा पदाधिकारी म्हणून आमची मराठा महासंघाची मुंबईमध्ये दोन दिवसापूर्वी बैठक झाली आणि लोकसभेप्रमाणे या वेळेला सुद्धा महायुतीबरोबर थांबायचा, महायुतीसोबत जायचा आमचा मराठा महासंघाचा निर्णय झाला आणि या पद्धतीनं आम्ही आज या ठिकाणी सुरेश भाऊंच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी इथं उपस्थित आहे. बाकी या मिरज मतदारसंघातले जे काही विषय आहेत हे भाऊंनी जवळजवळ सगळे संपवलेले आहेत, कोणत्याही प्रकारचा विषय राहिलेला असं वाटत नाही. परंतु आमच्या अजून काही ज्या आमच्या समाजाच्या मागण्या आहेत त्या राज्य लेवलला, वरिष्ठ लेवलला म devendrafadnavis साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, इतर सर्व भाजपचे आणि महायुतीचे घटक पक्ष संपूर्ण म्हणजे जनस्वराज्य पक्ष आहे, आमचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब आहेत, यांच्याबरोबर आमच्या वरिष्ठांच्या चर्चा चालू आहेत आणि आमच्या समाजाचे सुद्धा प्रश्न कसे मार्गी लागतील याबाबत सुद्धा सुरेश भाऊ नेहमीच आमच्यावर असतात आणि ते त्या कारणासाठीच आम्ही आज त्यांच्याबरोबर या मिरज मतदारसंघामध्ये संपूर्ण अखिल भारतीय मराठा महासंघ त्यांच्यासोबत आहे.
हां, सध्याचे प्रश्न तरी तुम्ही म्हणजे काय तुम्हाला सुटावेत, असे लवकरात लवकर सुटावेत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आमच्या आता मराठा आरक्षणाचा प्रश्न तर कित्येक वर्षे प्रलंबितच आहे. तर आम्हाला अपेक्षा आहे की कोणीही सोडवू दे. आता महायुती जर सत्तेत आहे त्यांनी सुद्धा सोडवावा, त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, आम्ही त्या गोष्ट नाकारत नाही, कारण त्यांनी बरेचसे प्रयत्न याच्यापूर्वी सुद्धा केलेत. आमच्या हॉस्टेलचा प्रश्न आहे, आता हॉस्टेल महायुतीच्या मागच्या काळामध्ये आमचे हॉस्टेल चालू होती, मधल्या काळामध्ये पुन्हा बंद पडली. आमचं म्हणणं आहे की आमच्या विद्यार्थ्यांची जी कुचंबना होते त्यांच्यासाठी कोणत्याही परिस्थितीत ग्रामीण भागातून येणाऱ्या, शहरात येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची आणि राहण्याच्या सोयीसाठी मराठा वसतिगृहही झालीच पाहिजेत. त्याच्यासोबत मराठा आरक्षणाचा प्रश्नसुद्धा गंभीर आहे, याच्याकडे सुद्धा या महायुतीतल्या सर्वच पक्षांनी आणि सर्व नेत्यांनी लक्ष घालून हा प्रश्न त्वरित सोडवावा अशी आमची त्यांना विनंती आहे.
नमस्कार. आज डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, म्हणजे प्रचार चालू झालेला आहे, विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम चालू झालेली आहे, याबद्दल तुमचं मत काय?
डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अर्ज भरण्याच्या दिवशीची जे असणारे त्यांची लोकप्रियता आणि असणारा जो सर्वसामान्य जनतेचा सहभाग, आज नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या प्रचार शुभारंभाला असणारा कुठलाही देखावा नाही, बडेजाव नाही, एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यातला कार्यकर्ता असणारा सुरेशभाऊ खाडे यांचा जो आजचा प्रचार शुभारंभ आणि अर्ज भरण्याच्या निकाल काय होणार आहे हे सांगायला कोणाची गरज नाही आहे. निश्चितरित्या आम्ही सर्वच घटक पक्ष आहोत. जनस्वराज्य आहे, मराठा महासंघ आहे, राष्ट्रवादी, अजितदादा गट आहे, eknathshinde साहेबांचा शिवसेना आहे, आर पी I आहे. आम्ही सर्वच एकत्र त्या मोठ्या भावाच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे.
आणि मी आज एवढंच तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जो निकाल तेवीस तारखेला लागेल हा सगळ्यांना जो त्यामधली जी लीड दिसेल आणि उच्चांक दिसेल हा केव्हाही या इतिहासात झाला नाही, इतका चांगला निकाल ह्या ठिकाणी लागेल. आणि ते तुम्हाला सगळ्यांना बघून जे यश आहे ते आम्हाला निश्चितरित्या आज जास्त बोलण्यापेक्षा ते दाखवणं जास्त गरजेचं वाटतंय आम्हाला. आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, आदरणीय अजितदादा पवार ह्या तिघांच्या या अडीच वर्षातील एक अतिशय सक्षम असं सरकार राज्यात चालवलं. लाडकी बहिणीसारखी एक अतिशय लोकप्रिय आणि खरोखर गरज असणारी योजना त्या ठिकाणी आणली. ह्या राज्यामधले आम्ही एक भाग्यवान मतदार आहोत की आमच्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग होता. त्यामुळं अतिशय चांगल्या योजना, चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेल्या आहेत आणि जनता निश्चितच ह्या गोष्टीचा विचार करेल आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं सरकार चालू आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपण मधल्या अडीच वर्षाच्या काळात बघितलं की ज्याला केंद्रात आणि राज्यात सरकार वेगळं असतं तो ताळमेळ नसतो. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये डबल इंजनचं सर सर ट्रिपल इंजनचं सरकार आणि वर मोदीजींचं सरकार हे निश्चितरित्या एक चांगला विकसित महाराष्ट्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये आणि SANGLI जिल्ह्याच्या विकासामध्ये जे योगदान मंत्री म्हणून सुरेशभाऊ खाडेंनी दिलेलं आहे ते निश्चितच आम्हाला सगळ्यांना अभिमानास्पद आहे आणि या जनतेला दखलपात्र असल्यामुळं आम्हाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तीळ मात्र शंका नाही, एक चांगलं घवघवीत यश आम्हाला सगळ्यांना मिळेल.
निश्चितच SANGLI आपली अजून चांगली कशी होईल या विकासाकडे सध्या कल चालू असलेला आपल्याला दिसून येतोय. नमस्कार.
नमस्कार.
आज डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
गेल्या आपल्याला माहीत आहे, गेल्या तीन निवडणुकामध्ये मिरजेमधून डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे मताधिक्यानं निवडून आलेले आहेत आणि गेल्या दोन वेळेला ज्या ज्या वेळेला युतीचं सरकार आलं त्या त्या वेळेला त्यांनी मंत्रिपदाची धुरा देखील चांगल्या पद्धतीनं सांभाळलेली आहे.
या.
आणि भाऊंचं कार्य बघितलं तर भाऊंच्या ऑफिसमध्ये सर्वसामान्य माणसापासून उच्चभ्रू माणसापर्यंत सर्वांनाही कुणाही कोण अडवून नसते, डायरेक्ट भाऊंशी संपर्क करता येतो, डायरेक्ट भाऊ त्या माणसाला भेटतात, हेच भाऊंची जमेची बाजू आहे. आणि भाऊ एखादा सामान्य माणूस एखादं काम घेऊन गेलं की भाऊ मागचा पुढचा काही हे करून त्या माणसाचं काम कशा पद्धतीनं मार्गी लागेल यासाठी फोन उचलून डायरेक्ट अधिकाऱ्यांशी संपर्क करून त्याचं काम मार्गी लावायचं काम गेल्या पंधरा वर्षात भाऊनी ह्या मतदारसंघात केलेलं आहे आणि ती भाऊंची जमेची बाजू आहे. आणि त्याचबरोबर विकासाचं भरपूर काम या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्व भागातील आपलं ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भागात भरपूर पद्धतीचं काम झालेलं आहे. आपल्याला माहीत आहे कृष्णा खोरेची जी पाणी योजना आहे गेल्या जवळजवळ दीड वर्षापासून शेतकऱ्यांच्याकडून कोणताही मोबदला न घेता अखंडितपणे चालू आहे. त्यामुळे ह्या आपल्या ग्रामीण भागाचा कायापालट झालेला आहे. ही एक जमेची बाजू आहे. अशा बऱ्याच गोष्टी भाऊन या ठिकाणी केल्या आहे. रेल्वेचं दुहेरीकरण देखील पूर्ण झालेलं आहे, विद्युतीकरण पूर्ण होतं आहे, वंदे भारतसारखी गाडी चालू झाली आहे, रेल्वेचं नूतनीकरण आता रेल्वे जंक्शनचं आपल्या इथं स्टेशनचं काम होणार आहे, अमृतमधून ते मंजूर झालेलं आहे. ह्या सगळ्याच्या जमेच्या बाजूवर भाऊ परत एकदा या ठिकाणी निवडून येतील. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर eknathshinde साहेबांच्या ह्याच्याखाली गेल्या अडीच वर्षामध्ये देवेंद्र भाऊ असतील, अजितदादा पवार असतील, या सर्व मंत्रिमंडळाने भाऊंच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतले, कामगार हिताचे, बांधकाम कामगार हिताचे निर्णय घेतले, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेसारखी योजना केली, शेतकऱ्यांना साडेसात एच पीपर्यंतचं वीज बिल माफ केलं आणि नुसतं आत्ता येणारं बिल माफ नाही तर मागची थकीत बिल देखील माफ करून ह्या महिन्याची शेतकऱ्यांच्या हातामध्ये झिरो रकमेची बिलं पडलेली आहेत आणि त्याचा फायदा देखील यावेळेला युती सरकारला नक्कीच होईल आणि परत एकदा भाऊ चांगल्या मतानं निवडून येतील आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भाजप शिवसेना महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
नमस्कार.
नमस्कार.
भाऊंच्या विजयाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
भाऊ हे विजयी होणारच, पण आपल्याला त्यांना बहु बहुमताधिक्याने निवडून आणायचं आहे. त्यासाठी खूप लोकांनी म्हणजे सगळ्यांनी, महिलांनी, पुरुषांनी बाहेर पडलं पाहिजे आणि त्यांना मत मत दिले पाहिजे. आणि यावेळी भाऊ हे लीडने येणार आहेत हा आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे आणि त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
भाऊ आता चौकार मारण्याच्या तयारीत सज्ज झालेले आहेत, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आज भाऊंचा आता प्रचाराची रॅली आज सुरुवात झालेली आहे शिवतीर्थावरून. एकंदरीत आपण संख्या बघितली तर बहुसंख्येनं ह्या रॅलीमध्ये लोक होते आणि सुरुवातीपासूनच भाऊंनी जी कामं केलेली आहेत आज घराघरापर्यंत भाऊ पोचलेले आहेत. म्हणजे एक आमदार कसा असावा तर हे उदाहरण आपल्याला मिरजेच्या आमदारांचं देता येईल. प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत आपले उमेदवार म्हणजे सुरेश भाऊ, सुरेशजी भाऊ खाडे पोचलेले आहेत. प्रत्येकांच्या समस्या जाणून घेणे आणि खऱ्या अर्थानं एक ते कॅबिनेट मंत्री असताना देखील जे ते जमिनीवर राहून काम करतात, सगळ्यांशी हसत खेळत बोलतात, सर्वांशी चांगला संवाद जो त्यांचा आहे, त्यामुळं मिरज मतदारसंघामध्ये भाऊंच्या बाबतीत कुणीही गैरविचार करत नाही. भाऊंना भरपूर मताधिक्यानं निवडून देणार आहे जनता. महाराष्ट्रात एक नंबर लीडनं हे नामदार सुरेश भाऊ खाडे निवडून येणार आहेत, हा विश्वास मिरजकरांच्या वतीनं मी देते.
इथं आता मित्रपक्ष देखील अ, उपस्थित आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. या इकडे.
नमस्कार. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना महायुती परत उमेद महायुतीकडून परत एकदा उमेदवारी मिळालेली आहे. त्यांनी तीन वेळा निवडून आलेले आहेत आणि चौथ्यांदा पण त्यांना निवडून आणायचं आहे. आणि आमचे सर्व मित्रपक्ष असतील, आम्ही राष्ट्रवादी असेल, ajitpawar गट, तर आम्ही सर्व राष्ट्रवादीच्या महिला या पूर्ण ताकदीने या प्रचारात उतरून आम्ही आता सात नंबरमध्ये रॅली काढली, तर लाडकी बहीणच्या माध्यमातून सर्व महिलांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि भाऊंना पुन्हा एकदा निवडून आणायचं आहे आणि ते येणारच आहेत. बहुसंख्य लीडने ते निवडून येणार आहेत.
तेलाचं वगैरे भाव म्हणा, हे जे भाव म्हणा वगैरे कितीच्या काय महागाई, त्यांनी लाडक्या बहिणीला पैसे दिलेत नाही म्हणत नाही, पण सामान्य माणसाला जे वाटतंय ते मी सांगते. वाढवलेत, आम्हाला पैसे वा लाडक्या बहिणीचे दिलेत असं वाटतंय, पण त्यांनी हे दुप्पट काढलीत असं म्हणजे सामान्य मा जनतेला वाटतंय तसं.